नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज शुक्रवार पाच सप्टेंबर दोन हजार पंचवीस. महाराष्ट्रात तुरीच्या दरात पुन्हा एकदा झपाट्याने आपल्याला बदल पाहायला मिळत आहेत. मित्रांनो, पहा सविस्तर व्हिडिओच्या माध्यमातून. तर मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे मोर्शी. आवक आलेली आहे चारशे दहा क्विंटलची. कमीत कमी तुरीला दर मिळाला सहा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार एकशे सत्तर रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सहा हजार तीनशे चाळीस रुपये. पुढील बाजार समिती आहे हिंगोली. गजर तुरीला आवक आलेली आहे शंभर क्विंटलची. कमीत कमी दो तुरीला दर मिळाला पाच हजार पाचशे, सर्वसाधारण दर मिळाला पाच हजार सातशे पन्नास रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सहा हजार रुपये. पुढील बाजार समिती आहे लातूर. लाल तुरीला आवक आलेली आहे सहाशे नऊ क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार एकशे चाळीस रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे पन्नास रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सहा हजार तीनशे एक्कावन्न रुपये. पुढील बाजार समिती आहे अकोला. लाल तुरीला आवक आली आहे एक हजार सत्तर क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे पंच्याण्णव रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सहा हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती आहे अमरावती. लाल तुरीला आवक आलेली आहे एक हजार सातशे एकोणऐंशी क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार पन्नास रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे पाच रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सहा हजार तीनशे साठ रुपये. पुढील बाजार समिती धुळे. लाल तुरीला आवक आलेली आहे सोळा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला चार हजार आठशे पंचवीस, सर्वसाधारण दर पाच हजार चारशे रुपये, तर जास्तीचा दरसुद्धा पाच हजार चारशे रुपये. पुढील बाजार समिती यवतमाळ. आवक आलेली आहे एकशे पंधरा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार पंच्याण्णव रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सहा हजार एकशे नव्वद रुपये. तर शेतकरी मित्रांनो, असे दररोजचे शेतमाल बाजारभाव आपल्या व्हिडिओला आजपासून चॅनलवर प्रसारित केले जातील. दररोज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.